अनर्थ घडेल दादा, वाचवा. भगवंत परमात्माला द्रौपदी माता विनंती करतीये.
कृष्णा.
ही राजगद्दी कोण सांभाळतोय? पांडीचा भाऊ कोण? बोला. याच्या आधी नाव घेतलं होतं बरं मी, धृतराष्ट्र हा सांभाळतो आहे. बरेच आता मोठे झाले पांडव आणि पांडवांनी विचार केला की काय करा, आमचं राज्य आम्हाला द्या. लक्षगृहामध्ये सुद्धा टाकून दिलं दुर्योधनानं, पण लक्षगृहामध्ये सुद्धा बऱ्याच काही दुःख यातना येतात. आणि एक दिवसची घटना आहे, मामा हा खलनायक होता. बघा, काही काही मामा भाषांचा चांगला सुद्धा उद्धार करतात, पण काही काही मामे असे असतात की भाषाला सुद्धा पाण्यात बुडवतात. पण केसलवाडाचे माझे मामे असे नाही बरं तुम्ही. हा, एक मामा नाही माझा, सगळेच मामे आहेत. हा, एका मामाकडून बोलणार नाही. हा, सगळ्याच मामांनी केसलवाडावासियांनी प्रेम केलं माझ्यावर आणि एक नाही तर दुसऱ्या वर्षी सुद्धा या भाषाला बोलावलं. माझी ती योग्यता नाही हो. सगळे माझे मामे आहेत, वयाने सुद्धा आणि ज्ञानाने सुद्धा, पण या भाषाकडून तुम्ही ऐकून घेता. आणि इथं सुद्धा होतो, पण इथचा मामा आहे खलनायक. ह्या मामानं काही कुणाचं दुर्योधनाचं काही चांगलं केलं नाही, दुर्योधनाचं वाईट केलं आणि मामाने कंठी फिरवली. तीन ग्रंथात असे मामे आले, असे मामे की त्या मामांनी सगळं वाटोळच केलं महाराज, वाटोळ.
आता इथला मामा ज्याची कथा आपण बघणार, म्हणजे ये द्वारिका नाथ है, इसको अपनी पार्टी में लेना है.
ये जब पार्टी में आ गया ना तो
कौरवों की जीत निश्चित. भांजे बस.
हाँ मामाश्री, ये भांजा हाजिर है.
कळलं तुम्हाला? दुसरा मामा रामायणातला.
मारीच, आपको अभी हमारे साथ पंचवटी चलना पड़ेगा. पंचवटी जाके वो सुंदरी है विश्वनारी, दो युवा है कुमार राजकुमार, कौन? भरत जी और लक्ष्मण. पर उस नारी को मुझे लाना है. मेरा ही उद्धार नहीं तो पूरे लंका वासियों का उद्धार करना है. इसलिए जगत जननी मैया सीता को कहां लेके जाना है? श्रीलंका. चलो नासिक. मारीच मामा, बस तिथे संपला डाव. जो तिसरा मामा, तेच कथा. जाओ बहन गोकुल, ये द्वारिका नाथ है ना, इसको मारना है. आकाशवाणी हुई थी कि मेरा बाल गोकुल में है. बस कळलं तुम्हाला. आणि म्हणून मामा इथं सुद्धा म्हणतोय, डाव खेळतो आहे. भांजे, आपको पांच पांडव को बुलाना पड़ेगा और क्या खेलना है?
क्या खेलना है?
चौसष्ट जुगार, साध्या भाषेत. बस.
आले पाच पांडव. पाच पांडव आल्याच्या नंतर ज्या वेळेला आता दुर्योधनाला येऊ द्या, दुर्योधनाचं एंट्री होऊ द्या. दुर्योधन हस्तिनापुरात, दुर्योधनाचे भाऊ वगैरे सगळेच येऊ द्या. कॉर्डलेस माईक द्या बरं, ओके ठेवा. हा, दुर्योधन सुद्धा येऊ द्या. अजून कोण आहे सोबत दुसरे राजे दुर्योधनासोबत? हा, शिशुपाल नाही राहत. थांबा, सोबत सोबत या, झाकी मंडळी सोबत या. हा, या या या, सगळंच या, सगळेच या. कृष्ण परमात्मा द्रौपदी माता ची एंट्री सुद्धा होती है. श्री राधे गोविंद राधे, श्री राधे राधे पिया पिया,
श्री राधे गोविंद राधे, राधे राधे पिया पिया, श्री राधे जय राधे, राधे राधे पिया
कृष्ण परमात्मा यांच्या पार्टीतले नाही बरं तुम्ही.
श्री राधे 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 पिया पिया, राधे राधे
राधे पिया पिया,
राधे राधे पिया पिया, राधे राधे पिया पिया, राधे राधे पिया पिया, राधे राधे पिया पिया,
इथे इथे द्रौपदी माता बाजूला होऊन जा थोडं.
पिया पिया, राधे
ताली ताली.
राधे पिया पिया, श्री राधे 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 पिया पिया.
बोली गोपाल कृष्ण भगवान की. आणि अशा प्रकारे मामाच्या म्हणण्यानुसार दुर्योधनानं काय केलं, पाच पांडव आले नगरात, जुगार खेळायला सांगितलं. पाच पांडव म्हणतात आम्ही जुगार खेळणार नाही, कारण का आम्ही धर्मशील आहोत, आम्हाला आमच्या आईने हे आम्हाला शिकवलं नाही. पण तुम्हाला म्हणतो ना, लेकरू पहिल्यांदा व्यसन करत नाही, बरोबर आहे ना? दारू छट्टा जुगार हा जन्मता खेळतो का? नाही. थोडं मोठं व्हायला लागतो, मित्र तेच जातो, मित्र म्हणतात अरे खेळून बघ काय होतं, काय पैशाचं खेळायचंय का? म्हणतो पिऊन बघ, काही तुला पैसे द्यायचे का, आम्ही भरतो ना. इथे सुद्धा दुर्योधनाने शकुनी मामाने सांगितलं तुम्ही काय करा, फक्त खेळवा. एकदा खेळलं की यांना रुची आली का बरोबर सगळं बस सांगितलं. तुम्हाला अपेक्षा आहे ना तुमच्या राज्य तुम्हाला मिळावं, तर याच्याकरता काय तुम्हाला डाव खेळावं लागेल. डाव द्या त्यांच्याकडे, माईक द्या बरं दुर्योधनांकडे, आणि माईक देऊन ठेवा कॉर्डलेस. आणि म्हटल्याच्या नंतर इकडे दुर्योधन पाच पांडव शकुनी मामा तिथे आहेत. फासा शकुनी मामा खेळणार होते, बस फासा फेकणार मामांनी, दुर्योधनाने जे बोललो तो आकडा पडायचा, कारण मामाच्या हातात ती कलाच होती, शक्तीच होती त्या फाशात. कमी ठेवा फक्त आवाज. आणि बस दुर्योधनाचा जुगार सुरू झाला. युधिष्ठिर, अर्जुन, भीमसेन, नकुल आणि सहदेव बसले.
आणि ज्या वेळेला बसल्याच्या नंतर
सगळं काही डावावर लावलं.
कोणी? पांडवांनी. उद्या आपण मी सांगणार सविस्तर. एवढंच नव्हे,
बस मामा छे भांजे फासा फेका और अर्जुन फसा.
डावात सापडले पाच पांडव. युधिष्ठिरानं स्वतःला डावावर लावलं. जर अजून सुद्धा तुला वाटत असेल तुझा जो हरलेला राज्य आहे तुला परत मिळावं, तर तू काय कर, अर्जुनाला डावावर लाव. अर्जुनाला सुद्धा डावावर लावलं. फासा फेकला, अर्जुनाकडून फासा पडतो आहे, पण तिथं उलट झालं. दुर्योधनाकडून हा फासाची जीत झाली. पांडव बोलायचे, पण इकडं फासा फेकताना दुर्योधन आपली बाजून फासा फेकायचा. बस फासा फेकण्याचं काम शकुनी मामा. असं करता करता युधिष्ठिर, अर्जुन, भीमसेन आणि नकुल सहदेव हे पाचही डावावर लावले आणि पाचही
संपूर्ण हस्तिनापूर, वानप्रस्थ सगळं ही
राजधानी सुद्धा कुणाच्या स्वाधीन झाली? कौरवांच्या. बस आता विचार पडला, एक अजून डाव आहे. कोण? अजून तुमच्याकडे एक आहे खेळायचं. युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम, तुम्हाला वाटत असेल तुम्हाला राज्य सगळं काही परत देणार, पण तुम्हाला
डावावर खेळावं लागेल,
ती म्हणजे द्रौपदी माता. द्रौपदी माता म्हटल्याच्या नंतर सुद्धा काही काळ पांडवांना दुःख वाटलं, पण पांडवांनी विचार केला, संपूर्ण हारलेला राज्य जर परत मिळत असेल, आम्ही सुद्धा डावावर लावलो, आम्ही सुद्धा आपल्या जीवनाचं बलिदान दिलं, पण द्रौपदीला जर डावावर लावलं आणि कदाचित आपण फासा जर जिंकलो, कधी कधी काही लोक आकडे लावतात, कधी कधी फसत नाही, पण शेवटी त्यांना अपेक्षा असते, बरोबर आहे ना, का शेवटच्या फाशात जर आपल्याला अंक बरोबर लागलं तर आपल्याला काय होईल, भरपूर पैसा मिळेल. आशेनं जातो, पण शेवटी काही काही बरबाद सुद्धा होतात. इथे सुद्धा लावली द्रौपदी
डावावर,
आणि डावावर लावल्याच्या नंतर फासा फेकण्यात आला. अंक युधिष्ठिरानं बोललं,
इकडं फासा पडला. दुर्योधन फेकतो आहे सहाचा. शकुनी मामा म्हणतायत छे भांजे के लिए.
बस द्रौपदी डावावर लावली. द्रौपदी सोबत सर्व सगळं काही पाच पांडव हारले.
आता द्या माहीत.
तुम्ही काढलं का? चालू आहे ना? घ्या. दुर्योधन बोला माईक मध्ये. आणि आता दुर्योधन हस्तिनापूर मध्ये उठतोय. सगळे काही मंडळी आहेत बसलेले आहेत, प्रजागण आहेत इथे. <laughs>
असे
हा, गोल राऊंड मध्ये फिरा असं.
हा.
हस्तिनापूर का राजा हूं, हस्तिनापुरातला राजा आहे
म्हणा. मी दुर्योधन.
दुर्योधन म्हणतात मला.
दुर्योधन.
दुर्योधन म्हणतात मला दुर्योधन.
पाच पांडवाला हरवण्याचं
पाच पांडव हरवण्याचं
माझ्या सामर्थ्य सामर्थ्य.
माझ्या समर्थ.
हारले पाच पांडव.
हारले पाच पांडव.
बस राजा आहे मी राजा.
बस.
आणि इकडे
आणि इकडे
इकडे काय केलं? दुशासनाला घेतलं. अरे दुशासना इकडे, दुशासन, हा दुशासना, अरे इकडे. हा तुम्ही दोघांमध्ये बोला. दुशासना अरे जा,
अरे जा,
द्रौपदी आता ही माझी दासी आहे.
तू माझी परी राशी आहे.
जवळ घ्या, माईक घ्या. द्रौपदी, तुम्ही जोरात बोला, मी हळून सांगतोय बरं. हा द्रौपदी ही माझी दासी आहे, दासी,
द्रौपदी हे माझी राशी आहे, राशी दासी आहे, दासी.
दासी, दासी. आणि म्हणून तुझ्या त्या द्रौपदीला
म्हणून तू जा त्या द्रौपदीला
पदीला ओढत खिशात घेऊन ये.
वरून कृष्णा
जर असं नाही आली तर तिला
ओढत घेऊन आण.
येत नसेल तर तिला ओढत घेऊन आण.
आणि अशा प्रकारे दुर्योधन आणि दुशासन हसतो आहे प्रजेकडे. हा दोघांनी पण हसा.
हा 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 हा.
माईक माईक द्या दुशासनाकडे. आता कृष्ण परमात्मा इथे उभे राहा, यजमानांच्या पुढे उभे राहा. बस इथे या, वरून या स्टेजकडे, कारण कृष्ण परमात्मा कुणालाही दिसत नाही. इथे वर या, वर या, स्टेजवर या, तिथे उभे राहा फोटोच्या मागे. हो दादा मी जातो आहे, तिथे उभे राहा. हो दादा,
हो दादा, मी जात आहे.
बस.
बस.
दुर्योधनाने सांगितलं, दुशासन जातो आहे. द्रौपदी माता घाट कक्षामध्ये आहेत, काही दास्या सुद्धा आहेत. पाच पांडव तिथं धर्मसभेत आहेत, पाच पांडव सुद्धा बघत नाही, खाली मान आहे. भीष्म पितामह द्रोणाचार्य सारखे महान संत आहे. दुशासन गेलेला आहे द्रौपदी मातेकडं. जा तुम्ही आता माईक ठेवून द्या, दुर्योधनाकडे माईक द्या. द्रौपदीचा हात पकडला, अरे सोड, अरे मला सोड, सोड, अरे दुर्योधना सोड, अरे काय करतो, अरे मी तुझी बहिणी आहे, हे कुलगरी मी वधू सुद्धा, अरे सोड. द्रौपदी तुला माझ्या सोबत यावं लागलं. बस आणलं द्रौपदीला ओढत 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 द्रौपदी हंबरडा फोडती आहे. वाचवा वाचवा वाचवा, कोणीतरी मला वाचवा,
वाचवा हो मला, कुणीतरी वाचवा,
रक्षण करा, माझं रक्षण करा.
माझं रक्षण करा, वाचवा हो.
अरे दुशासना मला सोड,
अरे दुशासना मला सोड.
अरे मी कुलगुरु वधू आहे, अरे मी तुझी मी भाऊजी आहे,
अरे मी कुलगुरु वधू आहे, तुझी मी मावशी आहे, मला सोड.
मला सोड. ह्या प्रजेमध्ये सगळे गुरु, सगळे वयान मोठी आहे, सगळे सैनिक, काही काही कौरव हसू लागले. द्रौपदीला ज्या वेळेला पती दिसले पुढं, द्रौपदी म्हणते तुम्ही वाचवा ना मला. पतीकडे जाते, पतीला विनंती करते, वाचवा ना युधिष्ठिर महाराज, मला वाचवा, वाचवा ना. असं तुम्ही ऍक्टिंग करा फक्त, मी बोलतोय सगळीकडे असं. हो वाचवा.
अर्जुन साहेब मला वाचवा, भीमसेनजी मला वाचवा, नकुल सहदेवजी मला वाचवा, या धर्म संकटातून वाचवा हो. या स्त्रीची एक आबरू या धर्मसभेमध्ये लुटली जाते. पाच पती असताना मी कोणाची अपेक्षा करू? तुम्ही माझे पती असून सुद्धा तुम्ही मला वाचवू शकत नाही. पाच पांडवांना ज्या वेळेला द्रौपदी माता डसा डसा डोकं खाली पेटू लागली पण वाचवत नाही. इकडे दुशासन दुर्योधन हसतो आहे, दुशासन दुर्योधन हसतो आहे, हसा तुम्ही. द्रौपदी रडती आहे, अमरडा तुम्ही हसा. <laughs> दोन्ही ऍक्टिंग करा. आणि ज्या वेळेला धर्मसभेत कोणी वाचवत नाही, गुरु द्रोणाचार्याकडे द्रौपदी माता धावत धावत जाते. गुरुजी तुम्ही तर गुरु आहे, तुमच्या पुढं माझी अब्रू लुटलं जात, एका नारीवर खूप मोठा अन्याय होतोय. या जर नारीचा अन्याय जर तुमच्या पुढं जर होत असेल तर पुढे सुद्धा अनर्थ होईल आणि याचा पश्चाताप तुम्हाला भोगावा लागेल. भीष्म पितामहाला विनंती करते, भीष्म पितामह सुद्धा खाली मान घातलं. द्रोणाचार्य कृपाचार्य आहेत, महान गुरूंना सुद्धा विनंती करते, कोणी वाचवत नाही. दुशासनानं ओढत आणलं आणि दुर्योधनानं सुद्धा अवहेलना केली द्रौपदी मातेची. आणि द्रौपदी मातेनी आता विचार केला, आता आपल्याला ह्या धर्म संकटातून नाही पती वाचवणार, नाही गुरुजन वाचवणार. आणि म्हणून आता द्रौपदी मातेने एकच विनंती, इकडं दुशासनानं द्रौपदीची साडी घेतली, इकडं दुर्योधन म्हणता रे वाडीची साडी निर्वस्त्र करा ह्या द्रौपदीला, आ दासी आहे दासी आपली, बस. इकडे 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 तुम्ही असे होऊन जा, कॅमेरामध्ये शूट करा. कृष्ण परमात्मा असे हात करतात, कृष्ण परमात्मा असे हात करा. इकडे इकडे मधात या, थोडे या, कॅमेरामध्ये सुद्धा यांचं घ्या. कृष्ण परमात्मा हात वरती करा. द्रौपदी माता कोटी गुंतलाशी द्वारिकेच्या राया, कोटी गुंतलाशी द्वारिकेच्या राया. हळूहळू
कोटी गुंतलाशी द्वारकेच्या राया, कोटी गुंतलाशी द्वारकेचा
इकडे दुर्योधन दुशासन हसतो आहे, तुम्ही हसा असं.
कोटी गुंतलाशी द्वारकेचा
दुशासन जवळ या, दुर्योधन सुद्धा हसा, तुम्ही हसा, हसत राहा.
द्वारकेचा राया कोटी गुंतलाशी
आणि
द्वारकेचा राया कोटी
अशा प्रकारे
द्वारकेचा राया
हो वीड काशंगिया लावीला, वीड कासंगिया लावीला, कोटे गुंतलाशी द्वारकेच्या राया,
कोटी गुंतलाशी द्वारकेचा राया कोटी गुंतलाशी द्वारकेचा राया कोटी गुंतलाशी द्वारकेचा राया.
उलट जा, उलट जा. प्रभू, माझी रक्षण करा, या द्रौपदीचे रक्षण करावं. आता तुमच्याशिवाय मला कुणीच मला या धर्म संकटातून वाचवणार नाही. दादा, या द्रौपदीची लाज राख दादा, या द्रौपदीची लाज जर राखलं नाही दादा तर हा समाज असेल दादा, कुणाला मुख दाखवण्यासारखी द्रौपदी राहणार नाही दादा. हा अनर्थ घडेल दादा, वाचवा. भगवंत परमात्माला द्रौपदी माता विनंती करतीये.
कृष्णा धावरे कृष्णा संकट पडले मजला भारी.
धावरे दादा, तू जर रक्षण केलं नाही तर या भारत भूमीमध्ये सुद्धा अनेक स्त्रियांची आबरू लुटली जाते.
दुर्योधनासारखे अनेक दुर्योधन या भारत भूमीवर जन्म घेणार. अनेक स्त्रियांची आबरू लुटल्या जाणार. हाच असा अनर्थ पाप वाढत राहणार. दादा, या धर्म संकटातून वाच.
कुठे गुंतलाशी
द्वारकेच्या राया,
कुठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, कुठे गुंतलाशी
इकडे दुर्योधन दुशासन हसतो आहे,
कुठे गुंतलाशी द्वारकेच्या.
इकडे भगवंत कृष्ण परमात्माला द्रौपदीनं हाक दिली. कृष्ण परमात्मा आता तुम्ही असं करा. कृष्ण परमात्मा तिथे सुद्धा आले, द्रौपदी मातेचं रक्षण करत आहे. द्रौपदी कृष्ण परमात्म्याने हात असं केलं, दुर्योधन दुशासन ओढत ओढत थकला, साडी ओढतो आहे, पण काही दुर्योधनाला दुशासनाला कळना. दुशासन खाली साडी ओढता ओढता खाली पडला. पडून जा, सोडून द्या. द्रौपदी मातेची अब्रू माझ्या कृष्ण परमात्म्याने वाचवली. द्रौपदी माताने ठाया हंबरडा फोडला. दुर्योधनाला आणि दुशासनाला विचाराला, अरे सारी है की सारी के बीच नारी है. आणि अशा प्रकारे दुर्योधन द्रौपदीचे वस्त्रहरण थांबवलं गेलं. पुढे बरीच काही कथाभाग आहे. द्रौपदी मातेवर येणारा धर्मसंकट हा टळला. कृष्ण परमात्म्यांनी द्रौपदी मातेच्या बहिणीच्या वर आलेला धर्म संकट हा सोडवलं. तरी द्रौपदी मातेने पाच पांडवाला पतीला काहीच पुढे बोलला नाही हो. सुखाचा संसार सुद्धा द्रौपदी मातेने आपल्या पतीसोबत वनवासामध्ये पुढे घातलं. अशा प्रकारे कथाभाग आलेला आहे. विरह खूप मोठा दुःखमय प्रसंग असतो, पण झाकी असते. आणि म्हणून आता सगळेच कलाकार वरती या, स्टेजवर या, या सगळीच मंडळी या.
एकदा कृष्ण परमात्म्यांचं नामचिंतन होईल, कारण कृष्ण परमात्म्यांनी द्रौपदी मातेचं रक्षण केलेलं आहे आणि कथेलाच आपलं इथेच पूर्ण विराम.
जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल.
सर्व उभे राहा. या धर्म संकटात भगवंत परमात्मा आपल्याला सुद्धा सोडो.
जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण
आरती लावून ठेवा. आरत्या कोणी आणलेल्या आहे?
हरि बोल, हरि बोल,
कृष्ण परमात्मा असे आहे इकडे. आता इकडे.
हरि बोल, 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 हरि बोल. जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल.
बोली गोपाल कृष्ण भगवान की जय.